जुना पुणे मुंबई महामार्गावरील खंडाळा घाटालगत असणाऱ्या बोरघाटात खाजगी बस दरीत कोसळल्याने झालेल्या अपघातात 13 जणांचा मृत्यू झालाय, तर या अपघातातील 28 जखमींवर 3 वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्त खाजगी बसमध्ये एकूण 42 प्रवासी असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात मृतांची नावे पुढील प्रमाणे: जुही दीपक सावंत, वयवर्ष 18, राहणार दिंडोशी, गोरेगाव, मुंबई. वीर कमलेश मांडवकर, वयवर्ष 12, राहणार गोरेगाव, मुंबई. यश सुभाष यादव, वयवर्ष 17, राहणार गोरेगाव, मुंबई. वैभवी सुनील साबळे, वयवर्ष 20, राहणार गोरेगाव, मुंबई. स्वप्नील धुमाळ, राहणार गोरेगाव, मुंबई. कृतिक संजय लोहित, वयवर्ष 16, राहणार गोरेगाव, मुंबई. राहुल गोठण, राहणार गोरेगाव, मुंबई. सतीश धुमाळ, वयवर्ष 23, राहणार गोरेगाव, मुंबई. बाजीप्रभू ढोलताशा पथक प्रमुख, गोरेगाव पूर्व, मुंबई. मनीष राठोड, वयवर्ष 24, राहणार गोरेगाव, मुंबई. अभय विनय साबळे, वयवर्ष 19, राहणार मालाड, मुंबई. हर्षदा भरत परदेशी, वयवर्ष 19, राहणार माहीम, मुंबई. अनिकेत संजय जगताप, वयवर्ष 26, राहणार गोरेगाव, मुंबई. तसेच हरिरतन सोपान यादव, वयवर्ष 40, राहणार जोगेश्वरी, मुंबई, बस ड्रायव्हर. तर या अपघातातील जखमींची नावे पुढील प्रमाणे. MGM hospital येथे पाठवण्यात आलेल्या जखमींची नावे: आशिष विजय गुरव, वयवर्ष 19, दहिसर, मुंबई. यश अनंत सपकाळ, वयवर्ष 17, राहणार गोरेगाव, मुंबई. जयेश तुकाराम नरळकर, वयवर्ष 24, कांदिवली, मुंबई. वृषभ रवींद्र कोरमे, वयवर्ष 14, राहणार गोरेगाव, मुंबई. रुचिका सुनील डुमणे, वयवर्ष 17, गोरेगाव, मुंबई. आशिष विजय गुरव, वयवर्ष 19, राहणार दहिसर, मुंबई. ओंकार जितेंद्र पवार, वयवर्ष 25, राहणार खोपोली, रायगड. संकेत चौधरी, वयवर्ष 40, राहणार गोरेगाव, मुंबई. रोशन शेलार, वयवर्ष 35, राहणार मुंबई. विशाल अशोक विश्वकर्मा, वयवर्ष 23, राहणार गोरेगाव, मुंबई. निखिल संजय पारकर, वयवर्ष 18, राहणार मुंबई. युसुफ मुनीर खान, वयवर्ष 13, राहणार मुंबई. कोमल बाळकृष्ण चिले, वयवर्ष 15, राहणार सांताक्रूज, मुंबई. अभिजित दत्तात्रय जोशी, वयवर्ष 20, राहणार गोरेगाव, मुंबई. मोहक दिलीप सालप, वयवर्ष 18, राहणार मुंबई. दीपक विश्वकर्मा, वयवर्ष 20, राहणार गोरेगाव, मुंबई. तसेच सुरेश बाळाराम अरोमुक्कम, वयवर्ष 18, राहणार गोरेगाव, मुंबई. खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमधील जखमींची नावे: नम्रता रघुनाथ गावणूक, वयवर्ष 18, राहणार गोरेगाव, मुंबई. चंद्रकांत महादेव गुडेकर, वयवर्ष 29, राहणार गोरेगाव, मुंबई. तुषार चंद्रकांत गावडे, वयवर्ष 22, राहणार गोरेगाव, मुंबई.
हर्ष अर्जुन फाळके, वयवर्ष 19, राहणार विरार. महेश हिरामन म्हात्रे, वयवर्ष 20, राहणार गोरेगाव, मुंबई. लवकुश रणजित कुमार प्रजापती, वयवर्ष 16, राहणार गोरेगाव, मुंबई. शुभम सुभाष गुडेकर, वयवर्ष 22, राहणार गोरेगाव, मुंबई. ओम मनीष कदम, वयवर्ष 18, राहणार गोरेगाव, मुंबई. मुसेफ मोईन खान, वयवर्ष 21, राहणार गोरेगाव, मुंबई. तसेच खाजगी रुग्णालय जाखोटिया रुग्णालय, खोपोली येथील जखमींची नावे: सनी ओमप्रकाश राघव, वयवर्ष 21, राहणार खोपोली, रायगड. या अपघातातील जखमींवर या तीन वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.